आणि राजीव गांधींच्या काळात आपण अल्पमुदतीची खूप कर्ज घेतली होती विकासाच्या कामांसाठी आणि ती डॉलरमध्ये फेडणं आवश्यक होतं, कारण तुमच्याकडे राजकीय स्थिरता नाही, धोरण काय होणार माहित नाही, तुमची इकॉनॉमी कठीण आली.
हं.
राजीव गांधींनी दिशा बरोबर पकडली होती.
हं.
किंबहुना ऐंशी सालापासनं लक्षात यायला लागलं होतं, इंदिरा गांधी जेव्हा परत सत्तेवर आल्या तेव्हा लक्षात यायला लागलं होतं की आपल्याला काही गोष्टीत बदल करायला हवे, नाहीतर आपला रो म्हणजे विकासाचा वेग हा काही वाढणार नाही. आणि इंदिरा गांधींनी त्यानुसार काही पावलं छोटी का असेना टाकायला सुरुवात केली होती. मेजर प्रॉब्लेम आपल्याकडे कधी आला तर सोव्हिएट महासंघ कोसळला, त्याचा मोठा फटका आपल्याला हा बसला की आपण थेट मॉस्को बरोबर रुपयात व्यवहार करायचो, तो बंद झाला आणि शकलं अनेक सोव्हिएट राज्य झाली, त्या सगळ्या नव्या देशांबरोबर आपल्याला करार करायला लागले आणि ते देश रुपयात व्यवहार करायला तयार नव्हते.
हं. हं.
तर ते जे कुशन आपल्याला मिळायचं रशियाकडनं आणि ज्यामुळे आपण रशियाला म्हणून अमेरिका आपल्यावर कावायची कायम हे करायची, ते एकदम तो सपोर्टच गेला. आणि राजीव गांधींच्या काळात आपण अल्पमुदतीची खूप कर्ज घेतली होती विकासाच्या कामांसाठी आणि ती डॉलरमध्ये फेडणं आवश्यक होतं आणि ती फेडली गेली. त्या कारण क्रेडिबिलिटी ठेवायची, कारण भारताची अजूनही आंतरराष्ट्रीय तेव्हाही क्रेडिबिलिटी खूप मोठी आहे, यांना कर्ज दिलेल्या या देशाला बुडत नाही या पद्धतीचा एक विश्वास सगळ्या सरकारनी निर्माण करून ठेवलेला आहे आणि आजही आहे तो. तर चंद्रशेखर जेव्हा आले सत्तेवर तेव्हा खूपच गोंधळ झाला होता, मंडल झालं होतं, राम मंदिराचं म्हणजे शिलान्यास वगैरे हे चालू होतं, गोंधळ होता, अल्पमतातलं सरकार होती.
सरकार.
आणि चंद्रशेखरांना पहिलं लक्षात आलं, नरेश चंद्र हे तेव्हा कॅबिनेट सेक्रेटरी होते, त्यांनी एक टिपण बनवलं होतं आणि त्यांनी सांगितलं फार कठीण आहे आपल्याला, आपल्याला आत्ता आंतरराष्ट्रीय नाणे ज्याला नाणेनिधी म्हणतो, हा मॉनिटरी फंड, त्यांच्याकडनं कर्ज मिळणं अत्यावश्यक आहे.
मॉनिटरी फंड.
ते कर्ज द्यायला तयार नाहीत.
हं.
यशवंत सिन्हानी जवळजवळ दहा ते बारा देशांचा दौरा केला, जपानपासनं सगळ्यांनी सगळ्यांनी सांगितलं धन्यवाद, आम्ही तुमची आत्ताची स्थिती अशी आहे, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही.
कुठलाच देश आपल्याला
कुठलाच देश आपल्याला उभा करत नव्हता, कारण तुमच्याकडे राजकीय स्थिरता नाही, धोरण काय होणार माहित नाही, तुमची इकॉनॉमी कठीण आली.
हं.
मॉनिटरी फंडने सांगितलं की आम्ही देऊ, पण मग तुम्ही बदल करायला तयार पाहिजे, आम्ही सांगतो तशा पद्धतीने तुम्ही रिफॉर्म्स केले पाहिजे. हे करायचं तर मग स्थिर सरकार हवं किंवा त्या तेवढं धाडस हवं.
हं, हं.
तरी सुद्धा चंद्रशेखरांनी खूप प्रयत्न केले. महत्वाची गोष्ट ही होती की अमेरिकेला आपल्याकडे वळवणं आवश्यक होतं आणि अमेरिकेला वळवणं आवश्यक असल्यामुळे त्यावेळी चंद्रशेखरांनी हे त्यांच्याकडे नरेशचंद्र एकदा गेले आणि म्हणाले की एक जरा सेन्सिटिव्ह विषय आहे, ते मी नाट्य लिहिलंय सगळं. तर म्हणाले काय आहे? तर म्हणे नाही, व्हिएतनाम म्हणजे साऊथ ईस्ट एशियातनं इराककडे जा, तेव्हा कुवेतवर इराकने हल्ला केला होता आणि ते युद्ध सुरू झालं होतं. त्यामुळे आपली पुन्हा पंचायत झाली, कारण तेल मिळणं बंद झालं आणि रोखीने तेल घ्यायची वेळ आली.
हम्म.
आणि त्याचा परिणाम असा झाला की फक्त दोन आठवडे पुरेल, फक्त दोन आठवडे एवढंच परकीय चलन आपल्याकडे होतं.
हम्म.
त्यामुळे ताबडतोब कर्ज मिळणं गरजेचं होतं. अशा वेळे दक्षिण आशियातनं जाणारी विमानं मुंबई विमानतळावर अमेरिकेची उतरतायत तेल भरायला.
इराक युद्धामध्ये झालं.
इराक युद्धामध्ये अमेरिकेची विमानं आहेत ती.
इराक युद्धाच्या दरम्यान.
तर चंद्रशेखर भडकले, कारण तेव्हा आपलं अजूनही आपल्याकडे अमेरिका द्वेष राग असतोच, हे असतो, आणि तेव्हा तर हा, आणि ते आणखीनच हे झालं.
ते समाजवादी असल्यामुळे ते
तरी ते म्हणाले नाही, हे नाही केलं तर अमेरिका आपल्याला काही मदत करणार नाही. म्हणाले काय हवंय अमेरिकेला? म्हणे काही नाही, त्यांना तेल भरायचंय आणि तेल भरण्यापुरतंच हे आहे, आणि आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार कुठल्याही विमानाला तेल भरायला बंदी करता येत नाही, म्हणजे इव्हन शत्रू राष्ट्राला तरी सुद्धा तरी सुद्धा फक्त काय असतं प्रत्येक ठिकाण, म्हणूनच ते ट्रिक कशा असतात म्हणून ते पुस्तकात म्हणजे या इतिहासात आपण समजून घेतल्या पाहिजेत की विशेषतः पत्रकारांनी पण, की त्यांनी असं म्हटलं की नियम असा आहे की तुम्ही उतरू शकता, तेल भरू शकता, फक्त कस्टम येऊन चेक करतं की तुम्ही काही शस्त्र वगैरे घेऊन जात नाहीये,
नाही, पण ते लढाऊ विमानं होती. बर.
हम्म.
म्हणजे तुम्ही ह्युमॅनिटेरियन सगळं घेऊन जातात तर त्याला आमचा काही आक्षेप नसतो तेल भरायला. तर आता ही तू म्हणालास तसं लष्करी किंवा काही याची विमानं पण होती, त्यातनं शस्त्र आणि सैनिकही होते. तर अमेरिकेने एवढंच सांगितलं की कस्टम विमानात चढून दे नको, आम्ही यादी देऊ, ती तुम्ही ओके करा. तर चंद्रशेखर म्हणाले हरकत नाही, आपण हे देऊया. ते इतकं झालं की फक्त मुंबई नाही, त्याच्यानंतर हैदराबाद, दिल्ली आणि आग्र्याच्या लष्करी विमानतळावर अमेरिकेची विमानं उतरून घेऊन जायला लागली. आणि अमेरिकेचा लगेच कल बदलला आणि वन पॉईंट सिक्स बिलियन <laughs> तेवढा कर्जाचा पहिला हप्ता आपल्या दिशेला आला. पण त्याच्या पुढच्या कर्जासाठी सोनं गहाण ठेवायची वेळ आली, कारण आपल्याकडे पत नव्हती.
हम्म.
आणि त्याचंही वर्णन दिलं. नरेशचंद्र पुन्हा एकदा गेले आणि म्हणाले हे असं असं करायला लागेल, तर चंद्रशेखर प्रचंड संतापले, म्हणाले आपल्या घरात सोन्याला किती महत्व आहे भारतात, आणि ते हा
भारतीय परंपरा सोनं गहाण ठेवायची वेळ.
आणि सोनं गहाण टाकायला वेळ येणं हेच.
गहाण टाकणं म्हणजे हे होईल. ते म्हणाले नाहीतर म्हणाले दुसरा पर्याय काय, तर नरेशचंद्र म्हणाले then we have to shut the door, <laughs> म्हणजे दरवाजा दुकान बंद करायला लागेल, आम्हाला काही इलाज नाही त्याशिवाय. आणि तरी सुद्धा तेव्हा अमेरिका अडचणीत आणत होती. मग या लोकांनी जाऊन खूप तिथे डिप्लोमसी केली. खरं तर या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खूप मोठं काम केलं तेव्हा. त्यांनी तिथे जाऊन सरळ सांगितलं की आम्ही उद्यापासून सगळा आयात बंद करणार आहोत, फक्त आम्ही तेलाची आयात करू, भारताचं दुकान बंद होईल.
हम्म.
मग तुम्ही बघा काय काय. मग अमेरिका परत <laughs> थोडी ही आली आणि मग एक आंतरराष्ट्रीय याच्यात कलम असं आहे की अचानक उद्भवलेल्या परिस्थितीत मदत करता येते. तर कुवेतवरचा इराकचा हल्ला हा भारतासाठी अचानक उद्भवलेली परिस्थिती आहे असं वर्डिंग करण्यात आलं आणि तो कर्जाचा पुढचा हप्ता आला.
नाही पण सर.
आणि तेव्हा narasimha rao म्हणजे त्याच वेळी आपलं हे झालं, सत्ता बदलली.